ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रसायनयुक्त फेसाळलेल्या काळ्या ओढ्याचे दुखणे कायम, प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका संशयास्पद. इचलकरंजीची पंचगंगा नदी आणि काळ्या ओढ्याचे जलप्रदूषण याचं समीकरण आज देखील कायम राहिलं आहे. काळ्या ओढ्यातून पंचगंगा नदीमध्ये मिसळत असलेल्या प्रदूषित पाण्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न कायम राहिला आहे.
इचलकरंजीतील काळ्या ओढ्यातून रोज लाखो लिटर रसायनयुक्त सांडपाणी नदीत मिसळत आहे. शहरातील नाल्यांमधून हे प्रदूषित काळं पाणी वाहत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकं करतं तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. राज्यात सर्वात मोठा कापड उद्योग असलेले इचलकरंजीत यंत्रमाग, सायझिंग आणि प्रोसेसिंग अशा तीन प्रकारचे कापड उद्योग आहेत. सायझिंग आणि यंत्रमागातून तयार झालेल्या लाखो मीटर कापडावर प्रोसेस इंडस्ट्रीमध्ये प्रक्रिया होते. यात वापरल्या जाणाऱ्या केमिकल मिश्रित पाण्याचा योग्य निचरा करणं गरजेचं असतं. मात्र इचलकरंजीत या पाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं होताना दिसत नाही. शहरातील ओढ्या नाल्यांमध्ये पाहिलं असता अतिशय भयावह चित्र समोर येतं. शहरापासून सुरू होणारा हा काळा ओढा CETP पासून बोहरा कोऑपरेटिव्ह क्लॉथ मार्केटच्या प्रवेशद्वाराजवळ जातो. तेथे घरगुती सांडपाण्याचा ओढा असून दोन ओढे एकत्र येतात. तेथे घरगुती सांडपाण्याचा रंग आणि केमिकल मिश्रित सांडपाण्याचा काळा रंग यातील फरक स्पष्ट दिसतो. हेच पाणी पुढे आमराई मळा येथे येतं. पाण्यातून येणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या मोठ्या प्रमाणावर दिसतात. दरम्यान इचलकरंजीतील हा जलप्रदूषणाची दखल प्रदूषण नियंत्रण मंडळ फारशी गांभीर्याने घेत नाही, असा सवाल स्थानिक नागरिक सातत्याने करतात. या प्रकरणी प्रदूषणास जबाबदार घटकांवर तुमच्यावर कारवाई का करण्यात येऊ नये, अशा नोटीस पाठवण्यापलीकडे मंडळ काहीच करत नसल्याची तक्रार स्थानिक लोक करतात. त्यामुळे दाद मागायची तरी कोठे, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.